चला पहा, आज आपल्याला अपूर्णांकावर आधारित शाब्दिक उदाहरणं पाहिजे. मग या ठिकाणी काय दिले की एका कळपातील एक छेद तीन शेळ्या चरायला गेल्या. एका कळपातल्या एक छेद तीन शेळ्या चरायला गेल्या म्हणजे एक छेद तीन शेळ्या चरायला, आणि त्यातल्या एक छेद चार शेळ्या झाडाखाली बसल्या. किती बसल्या? एक छेद चार शेळ्या. कशाखाली? झाडाखाली. राहिलेल्या पंचवीस शेळ्या कुठं आहेत? घरी आहेत. मग या पंचवीस शेळ्या घरी आहेत. तर झाडाखाली बसलेल्या एकूण किती शेळ्या आहेत आपल्याला ते काढायचे. मग एक छेद तीन शेळ्या चरायला गेल्या, एक छेद चार शेळ्या झाडाखाली आहेत आणि पंचवीस शेळ्या घरी आहेत. मग आपल्याला काय विचारले की किती शेळ्या झाडाखाली बसल्या, मग हे विचारले. मग काय करायचं, चरायला किती गेल्या आणि झाडाखाली किती बसल्या या दोघांची काय करायची, बेरीज करायची. मग एक छेद तीन अधिक एक छेद चार या दोघांची बेरीज करा. एक तर दोघांचा छेद समान करा किंवा तिरपा गुणाकार करा. मग काय येणार, चार एक चार अधिक तीन एक तीन छेद चार त्रिक बारा. मग चार अधिक तीन किती होते, सात छेद बारा. म्हणजे एकूण बारा भागांपैकी सात भाग हे चरायला गेल्या आणि झाडाखाली बसल्या. मग बारा भागांमधून सात भाग गेले, खाली किती उरले, पाच भाग. म्हणजे हे, हे पाच भाग म्हणजे पंचवीस शेळ्या आहेत. तर आपल्याला काय काढावं लागेल, अगोदर एकूण शेळ्यांची संख्या काढावं लागेल. मग पाच भाग म्हणजे पंचवीस शेळ्या, तर बारा भाग म्हणजे किती शेळ्या. मग सरळ सरळ या दोघांचा इथं आपल्याला काय करायचा, तिरपा गुणाकार. मग काय येणार, बारा गुणिले पंचवीस छेदात पाच, पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस, बारा पंच साठ. या साठ काय झाल्या, एकूण शेळ्या, एकूण शेळ्या. मग एकूण शेळ्या किती मिळाल्यात आपल्याला, साठ शेळ्या मिळाल्या. पण आपल्याला काय विचारलंय की किती शेळ्या या झाडाखाली बसलेल्या आहेत. मग आता एकूण शेळ्या किती आहेत आपल्या, साठ. साठ पैकी झाडाखाली किती बसल्या, एक ते एक छेद चार. मग साठ गुणिले एक छेद चार. मग या सातला एक छेद चारनं काय करायचे, गुणायचे. मग पहा, चार एक चार, चार एक चार, किती उरले, दोन उरले. किती झाले, वीस. चारा पंच वीस, मग पंधरा एक पंधरा, म्हणजे पंधरा शेळ्या या कुठं बसलेल्या आहेत, झाडाखाली.
किती शेळ्या बसल्या? पंधरा शेळ्या. कशाखाली बसल्या? झाडाखाली. मग अशा तऱ्हेने अशा स्वरूपाचे जर उदाहरणं दिली तर आपल्याला असे आपण सोडवू शकतो.